या तीन अंकी संख्यांचा वर्ग काढायची सोपी पद्धत. तुम्हाला एवढ्या मोठ्या संख्यांचा वर्ग पाठ नसतो आणि मग ती काढायची ट्रिक पण माहिती नसते, तर पाहूया किती सोप्या पद्धतीने आपण तीन अंकी संख्यांचा वर्ग काढू शकतो. आता ही ते 304चा वर्ग काढायचा आहे. पहिली संख्या आहे 3, मग 3चा वर्ग आहे 9, शेवटची संख्या आहे 4, तिचा वर्ग आहे 16. आता मध्ये काय करायचं, 3 चौक दोघांचा ह्या करायचा गुणाकार, 3 चौक 12 आणि त्याचा वर 12चा त्याला दोनाने गुणायचं, 12 दुने 24. तसंच करायचं इथे पण. पहिली संख्या आहे 4, 4चा वर्ग आला 16, इथे किती आहे 7, साती साती 49. मध्ये काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार, 4 7 28 आणि 28 दुना 56. आहे की नाही सोपं? आता इथेही तसंच करूया. 5चा वर्ग आहे 25, 8चा वर्ग आहे 64 आणि इथे गुणाकार मांडूया, 5 8 40 आणि 40 दुना 80. आता ह्याचं तुम्ही सांगा बरं किती उत्तर येईल.